काका मांडीवर घ्या त्याला, खाली बसा.
आता आम्ही एंट्री करत आहोत.
छन्नमे वदन्तयव प्रिया अदोकद.
मित्रांनो, धर्तीवरचा स्वर्ग म्हणजेच रायगड किल्ल्यावर. मी असं का म्हणतो याचं उत्तर तुम्हाला भेटेल. बघू शकता रायगडावर जेवण कशा पद्धतीने बनतं. हे बघा, जसं पिक्चर मध्ये तुम्ही बघता त्या पद्धतीने. बापरे, तुकाराम महाराजांचे वंशज आहेत हे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो आज आहे 5 जून आणि काल दाखवतो कशा पद्धतीने आमची रात्र पूर्ण आम्ही झोपलो होतो. या ठिकाणी कोंबड्यांनी इतका त्रास दिला यांच्या आवाजाने. खरं तर आज आमची सकाळ झाली, एकदम फ्रेश वाटतंय, पूर्ण धुकं आलेलं होतं. की कसं वाटलं सर, झोप आली?
झोप मस्त झाली, फर्स्ट क्लास.
येस, इथं सर्व आम्ही झोपलो होतो, तुम्ही बघू शकता. जवळपास 6:30 वाजलेले आहेत. आता सर्व फ्रेश होऊयात, ब्रश वगैरे करूया, then गड फिरूया, गड सर करूया. सो खूप मज्जा आली, एक वेगळ्या प्रकारचा, असं वाटत नाही की गडावर आलो.
या ठिकाणी महाराजांची पावलं फिरली आहेत, त्यांची शेजारी या ठिकाणी वावरले आहेत. त्या ठिकाणी एक वेगळीच आपल्याला ऊर्जेची जाणीव होते, याचा सर्वांनाच अनुभव आलाय.
चला तर मग पटकन फ्रेश होऊन घेऊया, let's go. तर मित्रांनो मस्तपैकी ब्रश वगैरे करून आता आम्ही नाश्ता करत आहोत. थोडासा भत्ता आणि चोळ्या आहे, म्हणजेच गोड पुऱ्या, बिस्किट वगैरे खातोय. जवळपास सकाळचे 7 वाजलेले आहेत. समोर बघा व्ह्यू किती सुंदर आहे. आणि आता आम्ही ओम सोबत प्रँक करणार आहे. चला तुम्हाला दाखवतो प्रँक. प्रँक.
नाही मजा करू यार.
<laughs>
त्याच्यामुळे त्रास होतो माहिती का तुम्हाला?
त्यांचे ब्रश पण बाकी आहे बघा यांचे सर्वांचे. आणि
आई मस्त टॉयलेट बिलेटला जाऊन ब्रश ब्रश करू मस्त आता नाश्ता करतो.
आंघोळ कुठे केली?
नाही, आंघोळीचं नाही दाखवलं अजून.
ते खाली दाखवून दे तेवढं ते स्विमिंग पूल,
येस,
महाराजांच्या काळात
जुन्या काळातलं स्विमिंग पूल
तू किती लांब आहे?
नाही रे, महाराजांच्या
जवळच आहे,
जवळ खाली.
काळात टाकळी.
बघून येऊ, चालेल.
काय?
मित्रांनो आम्ही चाललो आहोत रायगड किल्ल्यावर. या ठिकाणी एक टाका आहे, त्या ठिकाणी आंघोळीसाठी. सो तुम्हाला दाखवतो चला कशा पद्धतीने आहे. सो असा काही प्रकारचा रोड आहे, जे रस्ता आहे, त्यावरून आता आम्ही जात आहोत आणि इकडे आहेत. चला. सो गाईज या ठिकाणी आहे शिवकालीन टाका, तुम्ही बघू शकता खूप डेप्थ आहे. आणि या ठिकाणी ओमची आंघोळ चालू आहे. <laughs>
चला गौरव.
प्रॉब्लेम झालाय, माझा जो स्पेक्स होता नोज पॅडच तुटलेला आहे, आता असा चष्मा झालेला आहे.
ए अरे सटकला तर खाली जाशील ना.
माझ्यावर आली.
ए, माझी चप्पल घालून कोण आलेलं आहे मला ते सांग.
मस्तपैकी आंघोळ चालू आहे. हा शाहू आला तोंडाला साबण लावून. आता इथं
पाणी कसे काढतो ग ओम, पाणी कसे काढतो दाखव.
पाणी काढण्याची मेहनत.
ए, मगर आहे इथं मगर.
मगर नाही दाखवा.
तो खरंच म्हणतो कुठे.
बेड काय आहे, बेड काय आहे?
तू कर ना आता. खाली बस, खाली बस, खाली बस.
ए यार ओम तू पुढं सरक यार, पुढं.
अरे बाबा, तोंड दिसत नाही, फक्त दात दिसते.
ए पाणी नाही.
सो गाईज फायनली मस्तपैकी सर्वांची आंघोळ झालेली आहे, सर्व तयार झाले. जवळपास सकाळचे 10 ते 10:30चा टायमिंग झालेला आहे आणि सर्व मस्तपैकी तयार झाले. अरे हे सर्व हात जोडून का उभेत? ओ my God. पुढे आहे जगदीश्वराचं मंदिर आणि आता आम्ही तिथेच जाणार आहोत. बोला छत्रपती shivaji Maharaj की चला. सो सर्व खूप छान दिसतात, सर्वांचं खूप छान आवरलेलं आहे आणि देवकृपाने चांगलं वातावरण देखील आहे, तुम्ही बघू शकता. चलो. सो गाईज फर्स्ट टाइम लाईफमध्ये म्हणजे 3 वर्षापासून रायगडावर येतोय, पण या वर्षी खूप छान सोय झाली, सो खूप हॅपी आहे. चलो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत होळीच्या माळ ह्या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. सो चला आता आमचा जो कार्यक्रम आहे त्यासाठी जी परवानगी लागती ती परवानगी भेटती का नाही मी तुम्हाला दाखवतो. बाकी याची त्यावेळेस आम्ही आधी यायचो, त्यावेळेस असं आम्हाला टेंट खाली किंवा असं मोकळ्या रानावर असं बसावं लागायचं, पण यावेळेस आमची खूप छान सोय होती. परवानगीसाठी गेले श्रीकांत, आता फोनवर बोलतायत कसं काय करता येईल कार्यक्रमाचं. आता खूप कार्यक्रम घ्यायची इच्छा होती है ना, एवढं वातावरण बघून आता घाम येतोय.
हा ना, खतरनाक. मग काय बाबा आता असं अरे इथे येऊन घाम
तेच तर.
रेंज येते तिकडं.
हो थोडीशी त्यासाठी. अहो तिकडे येते आपल्या रायरेश्वर आपल्या मंदिरापाशी.
जगदीश चल तिकडं.
चला बघूया मज्जा येईल का. सर्व तुम्हाला दाखवतो गड कसा आहे आणि फिरूया, बघूया कार्यक्रम होतो का नाही. आमचं का असतं महानाट्य, ज्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा जीवनाचा पूर्ण प्रसंग आम्ही त्यामध्ये दाखवत असतो. सो बघूया की होतं का नाही नाटक आणि काय अडचणी येतात त्या मी तुमच्यासोबत शेअर करतो. चला शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे मीटिंगची जी परमिशन आहे ते घेण्यासाठी. बघूया भेटती का नाही काय, आता बोलूया त्यांच्यासोबत.
मित्रांनो आता आम्ही चाललो आहोत जगदीश्वराच्या मंदिराकडे. आता आम्ही आहोत बाजारपेठ या ठिकाणी. चलो मीटिंग चालू आहे.
जे ब्लॉग्स बघतो शिवाजी महाराजांवरचे, रायगडवरचे, जो बॅकग्राऊंडचा आवाज असतो त्या दादांचा असतो, पवार दादांचा.
क्या बात आहे. काही सादर करू शकता सर आमच्या चॅनलसाठी थोडंफार?
सादर करण्यापेक्षा आता मी पायात जोडे वगैरे घातलेले आहेत, त्याच्यामुळे सादर तर नाही करणार. पण माझा उद्देश हाच असतो की महाराजांचा इतिहास असेल किंवा ज्या वास्तू आहेत किंवा ज्या गडकिल्ले आहेत जे जे लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही आहे, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक उद्देश असतो. त्यामागचा कुठला कमर्शियल किंवा हा कुठलाच विषय नसतो. त्याच्यामुळे तो लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल, आपल्या आवाजाला एक देवाने देणगी दिलेली आहे, त्या माध्यमातून शिवकार्य करायचं, हा माझा प्रामाणिक
ओके ओके, नक्कीच. मी देखील तुमचं इंस्टाग्राम बघितलेलं आहे. बॅकग्राऊंड मध्ये व्हिडिओ असतात आणि then text असतं.
येस.
सो तुमच्या इंस्टाग्राम ID share करा सर्वांसोबत.
माझं इंस्टाग्राम ID आहे pramod.voice.
Okay great. आवाजातच खूप दम आहे.
पहाडी आवाज आपण ज्याला म्हणतो, भरदस्त आवाज आणि खरजरीत आवाज जो लागतो महाराजांच्या कार्यासाठी, तो अगदी शोभून येतो दादांवर.
ग्रेट ग्रेट. हो हो
खूप खूप धन्यवाद.
बरोबर, खूप छान वाटलं दादा भेटून. आम्ही बाजारपेठेत आहोत, तर आजूबाजूचा तुम्हाला परिसर दिसत असेल. तर या ठिकाणी आता सर्वांनी टेंट लावलेले तुम्ही बघू शकता. आणि ह्या ठिकाणी त्यावेळी सर्व बाजारपेठ म्हणजे सर्व अन्नधान्य वगैरे जे काय असेल ते या ठिकाणी गोष्टी उपलब्ध केल्या जायच्या. जी वास्तू आहे ती समजून घेऊयात की कशा पद्धतीने आहे. आता माझ्यासमोर या ठिकाणी तुम्ही बघत असाल टकमक टोक आहे आणि इतका सुंदर या ठिकाणी दृश्य आहे. तुम्ही बघा, पूर्ण हिरवाईने नटलेला हा डोंगर रांग आहे. खरं तर काल पण 4 तास पाऊस झालेला आहे. आज आम्हाला थोडीशी भीती आहे की आज जर पाऊस झाला तर आमचा जो कार्यक्रम आहे त्याला कुठेतरी प्रॉब्लेम येईल. मित्रांनो आता आम्ही आलो अन्नछत्र ह्या ठिकाणी. सो जवळपास 11 वाजलेले आहेत, तर आता अन्न म्हणजे भोजन करून घेऊया. सर्व रांगेत उभे आहोत आम्ही. सो अशा पद्धतीचे ठिकठिकाणी आपल्याला अन्नछत्राचे बघायला भेटतात टेंट्स, ज्या ठिकाणी आपल्याला सोय असते जेवणाची. सो तुम्ही यांच्या ताटात बघू शकता जेवणासाठी भात आहे आणि कदाचित वरण आहे, आमटी का? ओके, आमटी लोणचं.
लय डेंजर भूक लागली आता.
चलो, ऊन पण खूप यार, गरम असं होतंय, असं वाटतं की पाऊस येईल. बघूया, भाग्य आहे. बघू शकता रायगडावर जेवण कशा पद्धतीने बनतं. पूर्ण बिसलरीच्या पाण्यापासून हे जेवण बनलं जातंय, बघू शकता. आणि सर्व स्वच्छता या ठिकाणी मेंटेन केली जाते, बघू शकता. सर्व शिवभक्तांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं फूड सर्व केलं जातंय, छान आहे. मित्रांनो आता आम्ही सर्व जेवायला बसलो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी भात आणि आमटी आहे.
महाराजांचा प्रसाद आहे, त्याला काय भूक लागते का?
सो चला मस्तपैकी खाऊया.
मित्रांनो आत्ता मस्तपैकी आमचं भोजन झालेलं आहे. त्यानंतर आत्ता आम्ही शिरकाई देवी माता मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आमची जी मीटिंग आहे ती मीटिंग कधी होते काय ते मी तुम्हाला दाखवतो. आम्हाला संधी मिळते का नाही तेही मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण तत्पूर्वी या ठिकाणी जे शिरकाई देवी माता मंदिर आहे त्या ठिकाणी रात्रीचा गोंधळ होतो जवळपास 7 नंतर आणि त्या ठिकाणची जी तयारी असते केलेली आहेत.
अरे इकडं ना आम्हाला इकडे बसलेले आहेत मुलं आपले.
आणि हे सर्व जी मंडळी आहेत ही गोंधळासाठी असते. कुठून आलेला आहे दादा, काय सांगाल?
आम्ही भूम शहरामधून तुळजापूर पासून आलेलो आहोत आणि शिरकाई देवीचा जो आपण रात्री 5 वाजता 4:30-5 वाजता गोंधळ करतोय त्याच्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
ओके ओके.
व त्यानंतर आपला मशाल उत्सव मोठ्या प्रमाणात असतो, त्यासाठी आमची तयारी बघू शकता तुम्ही.
बापरे.
पाठीमागे बघता एक तुळजाभवानीचे पोत बघू शकता. आणि सर्व आमचे जवळजवळ एक 250 मुलं आहेत तिथे.
हो. अच्छा, 250 मुलं आहेत.
आणि सगळे 30 मुलं आहेत तिथे बसलेले वडाखाली.
ओके.
काही
हे तुम्ही स्वतः उचलून आणलं तेवढं?
हो, उचलून आणलं सगळे खांद्यावर.
बापरे बापरे, ग्रेट ग्रेट.
हां, काही जास्त ओझं नाही आलं त्याचं, कारण प्रत्येकाने एक एकच आणलंय.
अच्छा अच्छा, चालेल, भेटूया चला संध्याकाळी.
हां, असं त्याच्यामुळे हो, भेटू इथं संध्याकाळी.
हो. पद्धतीने ह्या ठिकाणी ठिकठिकाणी कार्यक्रम असतात, पूर्ण टाइम बाउंडिंग असतं. सो 4-5 नंतर पूर्ण कार्यक्रमाला सुरुवात होते. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे सिक्रेट डिस्कशन जो चेंबर, तर ते बघण्यासाठी सर्वजण.
खाली घेऊन जा.
नाही हो, चला आता तुम्हीच उतरा.
शिवाजी महाराज की जय.
आता आम्ही आलोय राजसदर ह्या ठिकाणी. तर खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी डेकोरेशनची सजावट तयारी चालू आहे. बाकी या ठिकाणी तुम्ही बघू शकता साऊंड सिस्टीम, ते या ठिकाणी तयारी चालू आहे जोरदार पद्धतीने. हे बघा, सर्वांनी आपापल्या जागा पकडून ठेवलेल्या आहेत रात्रीच्या कार्यक्रमासाठी. जो शायरीचा कार्यक्रम असतो या ठिकाणी जो तुम्हाला दगड दिसतो आहे हा ह्या लेवलचा पूर्ण हा राजसदर होता, पण तो फोडायचा राहून गेला. सो तो एक दिसतोय, तर तो दगड होता आपला टोटल, म्हणजे त्या लेवलची पूर्ण हाईट होती. नगरखान्याच्या बाहेर आहोत मित्रांनो, आणि या ठिकाणी सर्व ढोलपथक जे असतात त्यांची सर्व पूर्वतयारी चालू आहे. ठिकठिकाणी शिवभक्तांनी त्यांच्या रात्रीची सोय म्हणजे त्यांचा जो निवारा करण्यासाठी जागा पकडून ठेवलेल्या आहेत आणि खूप गर्दी असते.
इथं सगळ्यात मोठा इंडियाचा झेंडा राहतो.
मित्रांनो, धर्तीवरचा स्वर्ग म्हणजेच रायगड किल्ल्यावर. मी असं का म्हणतो याचं उत्तर तुम्हाला भेटेल. Let's see. Oh my god, आतापर्यंत पूर्ण या ठिकाणी डोंगर रांग दिसत होत्या. या ठिकाणी नगारखाना आहे आणि बघू शकता हा स्वर्गात आल्याचा अनुभूती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते.
हे बघ इकडची भिंत.
काहीच दिसत नाहीये.
ही बघा बाजारपेठेची भिंत, त्या बाजूला जगदीश्वराचं मंदिर. आता सगळं ढगांमुळे झाकल्या गेलेलं आहे. 2च मिनिटात हे सगळं क्लिअर होईल और पिक्चर सुरू हो जाएगा, पडदा उठेगा. बघा झेंडा दिसतोय तुम्हाला, नगारखाना दिसलं.
या ठिकाणी झेंडा आहे. पूर्ण हे धुकं नाहीये तर हे ढग आहे, ढग पूर्ण डोंगरावर आलेले आहेत. सफरची जवळपास 4 वाजलेले आहेत आणि खूप छान वाटतंय, असं निसर्गाचा आनंद घ्यायला भेटतो. खरं तर एका आपल्या सर्व बिझी शेड्यूलमुळे असं निसर्गाचा आनंद आपल्याला घेता येत नाही, पण ह्या ठिकाणी आमची खूप छान ट्रिप पण झाली आणि फायनली कार्यक्रमासाठी परवानगी देखील मिळालेली आहे. सो ते बोलले तुम्ही तयार राहा. सो 5-6 वाजता तयारी पण करूया, एकदा प्रॅक्टिस करूया. सो चला प्रॅक्टिस करायला जायचं, let's
Yes yes yes.
मग विषय का?
go. बाकी हे बघा, मी तुम्हाला जे म्हणतो तो नगरखाना, तो हा दिसला, हाच तो नगरखाना आणि आपल्याला इकडे जायचंय. तर मित्रांनो आम्हाला गडावरती जायचं होतं, बाजारपेठ या ठिकाणी म्हणजेच होळीच्या माळ ह्या ठिकाणी जायचं होतं मर्दानी खेळ बघण्यासाठी. पण तत्पूर्वी या ठिकाणी आता आमची जी प्रॅक्टिस चालू होती मी तुम्हाला दाखवतो, कारण आमचं या ठिकाणी एक महानाट्य जे आहे त्याच्यातला एक प्रसंग या ठिकाणी दाखवणार. सो त्याचीच आता या ठिकाणी तयारी चालू आहे.
यांच्यावरून ते आपल्याला डायरेक्ट म्हणतील तुम्ही मध्ये या आणि डायरेक्ट पब्लिक मध्ये नाटक. हा, त्या सर्कल मध्ये आणि इकडे ना ते गेट.
जय हिंद, जय महाराष्ट्र. काम
सो अशा पद्धतीने पूर्ण तयारी चालू आहे आणि एक मॅनेजमेंटचं काम या ठिकाणी चालू आहे. सो चला बघूया कसं काय पद्धतीने होतं. चला इथं मेकअपचं पण तयारी चालू आहे. काय सर गाईज प्रॅक्टिस चालू आहे, तुम्ही बघू शकता.
पहिले काढून दे मला.
प्रॅक्टिस चालू आहे गाईज, बघू शकता.
काका मांडीवर घ्या त्याला, खाली बसा.
यांनी घेतले, तो देतो ना मला.
तर मित्रांनो जवळपास तयारी करता करता 8 वाजलेले आहेत आणि आता फायनली माझा मेकअप झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका सादर करणार आहे समर्थ दादा. सो तुम्ही बघू शकता त्याचं वेशभूषा किती सुंदर आहे. सो आता मी तुम्हाला दाखवणार आहे कशी तयारी चालू आहे. चला हे बघा अशा पद्धतीची एवढ्या अंधारात चालू आहे आमची सगळी तयारी.
तुम्हाला डोळ्याला लागलं का? अहो दादा, डोळे आणि ओठ बंद ठेवा प्लीज यार, प्लीज.
थोडस.
सॉरी बर का, सॉरी बर का, सॉरी दादा.
हे झालं माझ्या मते. लाईट नाही ना हो, त्याच्यामुळे काहीच म्हणजे.
हा डोळा उघडा करा, करा उघडा, डोळे उघडा.
नाही, मध्ये नाही गेलं.
मी सांगतो ना तुम्हाला.
नाही, नाही गेलं ना.
अरे दादा मी सांगतोय, डोळे उघडा.
इकडं मेकअप चालू आहे. बाकी अजून तयारी दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता या ठिकाणी सर्व तयारी चालू आहे. महाराज पण तयार होत आहे.
खतरनाक. नो मेकअप करता करता बराच उशीर झालेला आहे. 9:30 वाजलेले आहेत. सर्व आता तयार आहात. तुम्ही बघू शकता आमचे महाराज किती जबरदस्त दिसत आहेत सर्वच, तुम्ही बघू शकता. सो अशा पद्धतीने सर्व तयारी चालू आहे. इवन कारण
असा एक शेला पाहिजे होता म्हणजे.
सर्व तयारी चालू आहे. बोला छत्रपती shivaji Maharaj की जय. बाजी प्रभू देशपांडे बघू शकता.
जय भवानी.
जय शिवाजी. अशा पद्धतीने चाललो आहोत, एकदम महाराजांच्या काळात पोहोचलेलो आहे अशी अनुभूती होतीये. तुम्ही बघू शकता. हे बघा, बघा कसं दिसतं, जसं पिक्चर मध्ये तुम्ही बघता त्या पद्धतीने. आता आम्ही एंट्री करत आहोत. मित्रांनो, आता आम्ही नगरखाना या ठिकाणी आलेलो आहोत, राजसत्रेत चाललेलो आहोत. आता आम्ही जगदीश्वराच्या मंदिराजवळ आलेलो आहोत दर्शनासाठी. मित्रांनो, आता जगदीश्वराच्या मंदिरात आलेलो आहे. महाराजांचं दर्शन झालं, आमचं पण त्यासोबत दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता छान वाटलं, मंत्राचा ज्या ठिकाणी झालेला आहे. असेच महाराज 350 वर्षापूर्वी ह्याच मंदिरात असाच पद्धतीने या ठिकाणी देवाचे दर्शन घेऊन त्यांच्या पुढील राज्याभिषेक सोहळ्यासाठी पुढे निघाले असतील. मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. तुकाराम महाराजांचे वंशज आहेत हे, सो त्यांच्यासोबत फोटो काढायचा एवढा मान मिळाला. पण आम्ही होळीच्या माळावर चाललेलो आहोत परत बाजारपेठेतून. बघू शकता जे पब्लिकचा जो रिॲक्शन आहे तुम्ही बघू शकता.
अध्यक्ष आलेले आहेत या समितीचे, तर त्यांच्यासोबत चर्चा चालू तुम्ही बघू शकता. आता आम्ही शिरकाई देवी माता मंदिर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. गर्दी बघू शकता.
गिरि नंदिनि नंदित मेदिनि विश्व विनोदिनि नंदनुते गिरिवरविंध्य शिरोधिनि वासिनि विष्णु विलासिनि जिष्णुनुते असुरमरजनि रम्यकपर्दिनि शैलसुते। यामति जो जान्विन्द्रते हरिः
एक करे उदासन
करे भक्तासी हाती धरी विघ्ने दूर करे स्वधर्म उदरी दारी.
क्लायमेट विषयी बोललं गेलं तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने धुकं आहे. इवन 25 ते 50 फुटाच्या अंतरावरचं पण दिसत नाहीये. हे बघू शकता पूर्ण धुकं आहे. या लाईटमध्ये तुम्हाला जाणवेल. हे बघा हे धुकं. चला.
सह्याद्री जागा झाला, सह्याद्री जागा झाला. राजाने वयाच्या 16व्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. त्या काळातलं 16 वर्षाचं वय.
तर मित्रांनो आता आम्ही फायनली आमचा सर्व जो कार्यक्रम होता ते झालेला आहे. माझ्यासमोर या ठिकाणी होळीचा माळ आहे आणि या ठिकाणी नगारखाना आहे. आता आम्ही गड उतार करून आमच्या जो ज्या ठिकाणी आम्ही स्टे केलेला आहे तर त्या ठिकाणी जात आहोत. तर चला मग, मोठ्या प्रमाणात धुकं आहे. चला इथं फोटोज काढताय. आतिषबाजी बघू शकता, ढगांच्या आड दिसत नाही पण आवाज खूप येतोय. तर मित्रांनो फायनली आता आपण नगरखाना या ठिकाणी आहोत आणि
बिना धारीची धार. बिना धाराची असू दे रे, शस्त्र ते शस्त्र आहे.
मध्ये तयार झालं.
अशा पद्धतीची सर्व जी रांग दिसते तुम्हाला गडावरून खाली उतरण्यासाठी आहे. मित्रांनो पूर्ण कान आमचे
आलू नका रे.